महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब सुद्धा सह आरोपी सेक्शन तीन पाच नुसार होऊ शकतात. उदय सामंत यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांना सुद्धा सेक्शन तीन पाच नुसार आरोपी केलं पाहिजे. डिस्ट्रिक्ट व सेशन कोर्ट आहे ज्या ठिकाणी ती जमीन सुद्धा महारवतनाची आहे. पुणे रेल्वे स्टेशन ज्या जमिनीवर आता आहे ती जमीन सुद्धा महारवतनाची आहे. नव्याण्णव टक्के शेअर पार्थ अजित पवारांचे आहेत, एकच टक्का शेअर फक्त त्या ठिकाणी दिग्विजय पाटलांचा आहे. पॉवर ऑफ अटॉर्नीवरती खरेदी खत करता येत नाही, अशा अनेक खरेदी खत रद्द झालेले आहेत. ही जमीन समस्त महारांची आहे. बोगस, खोटं, बेकायदेशीर, कपोल कल्पित असा सातबारा त्या ठिकाणी लावला, गुन्हा दाखल झाला, अटक का होत नाही?
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच आहे की पुण्यामध्ये महारवतन जमिनीचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहे आणि ह्या महारवतनीच्या जमिनी आहेत, ह्या जमिनी आजपर्यंत संपूर्ण राजकारण्यांनी लाटलेल्या आहेत. मुद्दा कालच्या पार्थ पवारांच्या ह्या लाटलेल्या जमिनीमुळे उघड झालेला आहे. पार्थ पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र आहेत आणि त्यांनी अठराशे कोटी रुपये किंमत असलेली जमीन अवघ्या तीनशे कोटीमध्ये विकत घेतली आणि स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये. मराठवाड्यातले एक चांगले पत्रकार अनिल कोकीळ यांचं एका वृत्तपत्रामध्ये खिडकी नावाचं सदर होतं आणि त्या खिडकी या सदरामध्ये त्यांनी दिवंगत माजी मुख्यमंत्री, देशाचे गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या भूखंडाचं श्रीखंड या टायटल खाली सगळा जमिनीतला जमिनीतला व्यवहार, गैरव्यवहार, सगळे भूखंडाचे श्रीखंड त्यांनी बाहेर काढले होते आणि शंकरराव चव्हाण यांनी त्यांच्यावरती एवढं प्रेशर आणलं आणि शेवटी त्यांनी आत्महत्या केली असं आजही बोललं जातं. म्हणजे भूखंडाचे श्रीखंड लाटण्यामध्ये हे राजकीय लोक किती पटाईत असतात, शेवटी एखाद्याला जीव पण गमवावा लागतो. आज पार्थ पवार यांच्या निमित्ताने राजकारणी लोक पुन्हा एकदा कशा पद्धतीनं महारवतनाच्या जमिनी लाटतात, काही वर्षाच्या लीजवर लीजवर घेतात परंतु लीज संपल्यानंतर ते परतही करत नाहीत, असे अनेक मुद्दे आहेत. त्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आता वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराचे अध्यक्ष आणि ह्या मुंढवा येथील जो चाळीस एकरचा जो वत महारवतन जमिनीचा जो मुद्दा आहे, जे प्रकरण घडलेलं आहे त्या प्रकरणाचे ते वकील आहेत. त्यांना खुद्द ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या प्रकरणामध्ये मार्गदर्शन करीत आहेत आणि त्यांनी त्यांना ही केस लढवण्यासाठी पुढे केलेलं आहे आणि त्यांनी शेतकऱ्यांचं वकीलपत्र घेतलेलं आहे. असे ॲडव्होकेट अरविंद ताडे माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम अरविंदजी ताडे साहेब, आपलं Jagruti News मध्ये स्वागत आहे.
मी बऱ्याच गोष्टीशी तुमच्यासोबत चर्चा तर करणारच आहे. सर्वप्रथम अनेक लोकांना म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला कळावं यासाठी मी बेसिक पासून सुरुवात करतोय की सर्वात माझा साधा सोपा प्रश्न आहे की महार वतन जमिनी म्हणजे नेमकं काय आहे?
महार वतन जमीन म्हणजे ब्रिटिश ज्यावेळी या भारतामध्ये आले त्यावेळी ब्रिटिशांनी काही वतन दिले होते लोकांना. त्याच्यामध्ये मग महार वतन असेल, देशमुखी वतन असेल किंवा रामोशी वतन असेल, आणि असे वतनं दिल्याच्या नंतर त्या लोकांकडून देशाची सेवा करायची आणि त्या सेवेपोटी त्यांना कुठलाही मोबदला द्यायचा नाही, तर त्यांना एखादी जमीन देऊन त्या जमिनीवरती पीक पाणी काढून जमिनीमधून त्याचा उदरनिर्वाह त्या लोकांनी करावा, अशा पद्धतीची एक कन्सेप्ट होती. परंतु ह्या तुम्ही म्हणताय त्या ज्या महारवतनाच्या जमिनी आहेत, अशी काही ही एक जमीन नाही आहे.
हा हा
म्हणजे पुणे शहरातलं जे काही डिस्ट्रिक्ट व सेशन कोर्ट आहे ज्या ठिकाणी आहे, ती जमीन सुद्धा महारवतनाची आहे. पुणे रेल्वे स्टेशन ज्या जमिनीवर आता आहे ती जमीन सुद्धा महारवतनाची आहे. अशा अनेक जमिनी आहेत की त्या जमिनी महारवतनाच्या आहेत आणि त्या महारवतनाच्या जमीन शासनाने लाटलेल्या आहेत आणि काही लोकांनी शासनामध्ये राहून व्यक्तिगत लाटलेल्या आहेत. अशा अनेक जमीन आहेत. आता मी एक प्रकरण लढतोय मुळशी तालुक्यामधलं, गाव मौजे काशिग, मुळशी तालुक्यामध्ये एक जमीन आहे, समस्त महारांची जमीन आहे साडेतीन एकराची.
नाही सर, मी मी हे तुम्ही मुद्दे मांडतायत ना त्याच्यावर मी परत येणारच आहे.
परंतु या ठिकाणी हो
परंतु ब्रिटिश काळामध्ये ह्या जमिनी वतन म्हणजे वतन म्हणजे बक्षीस बक्षीस म्हणून दिल्या गेलेल्या आहेत, बरोबर आहे.
हो हो बक्षीस, हो.
मग ब्रिटिश काळामध्ये ह्या बक्षीस दिलेल्या जमिनी, तर आता बाबासाहेबांचं ह्या महार वतन जमिनीच्या विषयी काय मत होतं?
बाबासाहेब आंबेडकरांचं मत असं होतं की ह्या महार लोकांनी जी काही देशाची सेवा केली आणि देशाची सेवा करण्याच्या संदर्भामध्ये जी वतन म्हणून जमीन मिळाली ती वतन म्हणून जमीन त्यांनाच मिळावी, उलट ती खालसा होऊन त्यांनाच ती जमीन मिळावी, त्यांचे मालक व्हावेत. म्हणजे पहिले जेव्हा जमीन वतन मिळाली त्यावेळेला जॉईंट त्या जमिनीचं टायटल होतं, म्हणजे त्या जमिनीचे मालक सरकार आणि शेतकरी असं मालक होतं. पण बाबासाहेब आंबेडकर उलट असं म्हणायचे की ही जमीन शासनाकडून काढून सुद्धा या लोकांनीच व्यक्तिगत यांचे मालक व्हावे, अशी कन्सेप्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्या ठिकाणी होती. त्याच्यानंतर खालसा कायदा सुद्धा आला, जमीन खालसा सुद्धा झाली. या मग त्या ठिकाणी नजराणा भरून या वतनदार लोकांना त्या जमिनी मिळायला सुद्धा लागल्या. ही देण सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच आहे.
आता अलीकडेच मुंढवा परिसरातलं एक प्रकरण उघडकीस आलं की पार्थ पवार जे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे ते पुत्र आहेत, त्यांनी अठराशे कोटीची ही महारवतनची जागा ही तीनशे कोटीमध्ये खरेदी केली आणि पाचशे रुपयाचा स्टॅम्प ड्युटी त्याला देण्यात आलेला आहे.
हो.
म्हणजे नेमकं हे प्रकरण काय? तुम्ही ह्या प्रकरणाचे वकील आहात, खुद तुम्हाला बाळासाहेब आंबेडकरांनी याच्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. नेमकं प्रकरण काय, काय सांगाल?
मुळात कबीरांचा एक दोहा आहे, लेक यदि नालायक है तो धन इकट्ठा करने की क्या जरूरत है, और लेक यदि लायक है तो भी धन इकट्ठा करने की क्या जरूरत है. आणि लेक कसा आहे त्याच्यानुसार तुमचं धन इकट्ठा करण्याच्या संदर्भामध्ये असतं. की या ठिकाणी मागील चार ते पाच महिन्यापूर्वी या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना हे सगळं माहीत होतं, काय चालू आहे काय नाही, कोण काय करतंय, पार्थ पवार काय करतात, कोणतं डिपार्टमेंट सहकार्य करणार आहे, याची संपूर्ण माहिती त्यांना होती. त्यांनी स्वतः मीडिया समोर सांगितलेलं आहे. पण ते असं म्हणतात माहिती होती मला, परंतु मी म्हटलं होतं की हे मला असं काही चालणार नाही. असं जरी म्हटलं असेल तरीही दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी बावधन येथील हवेली क्रमांक चार त्या ठिकाणी तारू नावाचे सहाय्यक दुय्यम निबंधक अधिकारी आहेत, त्यांना हाताशी धरून गाव मौजे मुंढवा तालुका हवेली जिल्हा पुणे येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी चा हिस्सा नंबर एक ते सव्वीस ही जी जमीन आहे त्या जमिनीला दोन हजार अठरा साली तलाठ्यांच्या आदेशानुसार, मंडल अधिकाऱ्याच्या आदेशानुसार ह्या जमिनीचा सातबारा बंद झालेला आहे. सातबारा बंद का झाला तर ह्या जमिनीचा सिटी सर्वे झाला. ज्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीचे सिटी सर्वे झाले. सिटी सर्वे झाल्यानंतर त्याला प्रॉपर्टी कार्ड मिळकत क्रमांक पडला, अकरा अठ्याहत्तर नंबरचा मिळकत क्रमांक आहे. सातबारा बंद झालेला आहे. मग कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, जर एखाद्या जमिनीचा सातबारा बंद झाला त्या जमिनीचा व्यवहार करताना त्या व्यवहाराला सातबारा लावता येत नाही, तर त्या जमिनीचा व्यवहार करताना प्रॉपर्टी कार्ड लावलं पाहिजे, मिळकत पत्रिका लावली पाहिजे. पण ही बदमाशकी यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रॉपर्टी कार्ड न लावता बोगस, खोटं, बेकायदेशीर, कपोलकल्पित असा सातबारा त्या ठिकाणी लावला. आणि ही जमीन जी आहे, हे जे मूळ शेतकरी आहेत दोनशे बहात्तर शेतकरी आहेत, त्याच्यातले काही जे शेतकरी आहेत त्यांचंच वकीलपत्र माझ्याकडे आहे. त्यांच्याच वतीने मी आता दोन दिवसापूर्वी मुंढवा पोलीस स्टेशन या ठिकाणी प्रकाश हिरामण ढाले या मूळ शेतकऱ्याच्या वतीने मी फिर्याद दिलेली आहे. ती फिर्याद काय मी ते सांगणारच आहे. तर एक ते शीतल तेजवानी नावाच्या महिला आहेत, त्या शीतल तेजवानी नावाच्या महिलांनी या दोनशे बहात्तर शेतकऱ्यांकडून जवळपास दोन हजार सहा ते आठच्या दरम्यान एक पॉवर ऑफ अटॉर्नी घेतली. त्या पॉवर ऑफ अटॉर्नीमध्ये कलम क्रमांक दोन तीन चार याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की ही पॉवर ऑफ अटॉर्नी फक्त न्यायालयीन कामकाजाकरिता, कुठली शासकीय फी भरण्याकरिता किंवा या जमिनीची मोजणी करण्याकरिता किंवा जमीन कलेक्टरकडे रिग्रँटची फी भरण्याकरिता, रिग्रँट करून देण्याकरिता आणि ह्या लोकांना ही जमीन परत मिळवून देण्याकरिताच फक्त ही पॉवर ऑफ अटॉर्नी केलेली होती. परंतु शीतल तेजवानी आणि Amedia enterprises L L P नावाची जी कंपनी आहे, ज्या कंपनीचं भागवा भागभांडवल फक्त एक लाख रुपये आहे, त्याच्यामध्ये नव्याण्णव हजार रुपये पार्थ अजित पवार यांचे आहेत आणि फक्त एकच हजार रुपये दिग्विजय पाटील यांचे आहेत. म्हणजे त्या ही एल एल प्रायव्हेट कंपनी स्थापन करायला जास्त तुम्हाला कायदे पाळावे लागतात, पण एखादी एल एल पी कंपनी तुम्हाला जर करायची असेल तर त्याच्यात लायबिलिटीज कमी आहेत, पार्टनर कमी असतात, म्हणून अशी कंपनी पार्थ अजित पवारांनी स्थापन केली. त्या कंपनीचा जो ऍड्रेस आहे तो शिवाजीनगरमधील जिजाई बंगल्याचा ऍड्रेस आहे. जिजाई बंगला आता आदरणीय अजितदादा पवार सांगतात की तो पार्थ पवारांच्या नावाने आहे, पण तो सामूहिक बंगला त्यांचा आहे. त्या बंगल्याचा पत्ता त्या ऑफिसला आहे आणि त्या ऑफिसमध्ये डेझिग्नेटरी जे आहे साथी म्हणजे भागीदार, भागीदार नव्याण्णव टक्क्यासाठी भागीदार पार्थ अजित पवार आहेत, एकच टक्क्यासाठी पार सात भागीदार फक्त दिग्विजय पाटील आहेत.
यांचं काय?
परंतु ते Amedia enterprises L L P ह्या कंपनीमध्ये ते दोघेही भागीदार आहेत. नव्याण्णव टक्के शेअर पार्थ अजित पवारांचे आहेत, एकच टक्का शेअर फक्त त्या ठिकाणी दिग्विजय पाटलांचा आहे. अशी परिस्थिती असताना शीतल तेजवानी यांनी पॉवर ऑफ अटॉर्नीच्या आधारे या पार्थ अजित पवार आणि दिग्विजय पाटील यांच्या Amedia enterprises L L P या कंपनीला खरेदी खत क्रमांक नव्वद अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस हे खरेदी खत तयार करून दिलेलं आहे. या खरेदी खतामध्ये खरेदी खताची जी कन्सिडरेशन अमाऊंट आहे, मोबदल्याची अमाऊंट आहे, ती तीनशे कोटी रुपये अमाऊंट आहे, तीनशे कोटी. आणि शासकीय किंमत ही सुद्धा फक्त दोनशे चौऱ्याण्णव कोटी दाखवलेली आहे. शासकीय किंमत सुद्धा कमी दाखवलेली आहे. ते कमी याच्यासाठी दाखवलेली आहे की जेव्हा स्टॅम्प ड्युटी भरावी लागते तेव्हा स्टॅम्प ड्युटी भरत असताना रजिस्ट्रार साहेब अमाऊंट चेक करतात. कोणती अमाऊंट? दोन अमाऊंट असतात, एक तर कन्सिडरेशन अमाऊंट म्हणजे मोबदला अमाऊंट आणि दुसरी रेडी रेकनर नुसार आलेली त्या जमिनीची व्हॅल्यू. या ठिकाणी जर त्या जमिनीची व्हॅल्यू अठराशे चार कोटी रुपये जर असेल, अठराशे चार कोटी, तर यांना स्टॅम्प ड्युटी अठराशे चार कोटीवरती जी मॅक्झिमम अमाऊंट असते, कन्सिडरेशनची अमाऊंट, आयदर कन्सिडरेशनची अमाऊंट ऑर रेडी रेकनरची अमाऊंट, या दोन अमाऊंट पैकी जी अमाऊंट सर्वात जास्त आहे त्या अमाऊंट वरती रे स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. अठराशे चार कोटी रुपये जर त्या प्रॉपर्टीची सरकारी व्हॅल्यू असेल तर ह्या महोदयांना एकशे सव्वीस कोटी रुपये त्या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी भरावी लागली. पण ठीक आहे, यांनी कन्सिडरेशन अमाऊंट तीनशे कोटी दाखवली, शासकीय किंमत सुद्धा दोनशे चौऱ्याण्णव कोटी दाखवली आणि असं दाखवलेलं असताना, कारण बोगस सातबारा लावला ना, जो सातबारा ऑलरेडी दोन हजार अठरा साली बंद झाला होता, असा बंद असलेला सातबारा लावला, म्हणून ही सुद्धा त्या ठिकाणी स्टॅम्प ऍक्ट नुसार सुद्धा फसवणूक केलेली आहे. मग अशी परिस्थिती असताना ते खरेदी खत ज्या पॉवर ऑफ अटॉर्नीमध्ये खरेदी खत करून देण्याचे अधिकारच दिलेले नाहीत अशी पॉवर ऑफ अटॉर्नी लावली. सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे अनेक सायटेशन्स आहेत, या सायटेशन्समुळे पॉवर ऑफ अटॉर्नीवरती खरेदी खत करता येत नाही, असे अनेक खरेदी खतं रद्द झालेले आहेत. या महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदयजी सामंत आहेत, तुम्हाला काहीच कसं काय माहित नाही? पदावर कशाला राहताय मग? खुर्ची खुर्च्या खाली करा ना तुम्ही, खुर्च्यांमध्ये राहूच नका, बसूच नका ना. तुम्हाला तुमच्या उद्योग संचालनालयाकडून जर चोवीस तासामध्ये असं पत्र येतं मागणीनुसार, पार्थ अजित पवार जेव्हा मागणी करतात की ही जागा या ठिकाणी I T information technology आपण I T hub सुरू करू, असं जेव्हा तुम्हाला पत्र येतं त्या पत्राला तुम्ही परवानगी देता आणि I T hub आम्हाला करायचंय, त्यामुळे जवळपास संपूर्ण स्टॅम्प ड्युटी माफ केली जाते आणि फक्त पाचशे रुपयाचा एक स्टॅम्प घेतला जातो आणि तो पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी त्या ठिकाणी दिल्या दिल्या जाते. आता याच्यामध्ये गुन्हा काय घडला याचं सुद्धा कायदेशीर आपण विवेचन करणं गरजेचं आहे. एक तर स्टॅम्प ड्युटी ऍक्टचा सुद्धा भंग झालेला आहे. स्टॅम्प ड्युटी ऍक्टच्या नुसार मिनिमम पनिशमेंट सात वर्षाची आहे. जर समजा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असं सरकार म्हणत असेल, या महाराष्ट्राचे खोटं बोलणारे गृहमंत्री जर असं म्हणत असतील गुन्हा दाखल झाला, अटक का होत नाही? ज्या म्हणजे याच्यामध्ये सुद्धा बीएनएसएस जो आता नवीन कायदा आलेला आहे त्याच्यामध्ये सात वर्षाच्या कमी जर शिक्षा असेल तर अटक करायला तुम्हाला ठराविक कारण पाहिजेत, पण सात वर्षापेक्षा जास्त पनिशमेंट जर असेल, कॉग्निझल ऑफेन्स आहे, तुम्हाला ताबडतोब अटक करावी लागते. केली का अटक तुम्ही? दिग्विजय पाटलाच्या नावाने एफ आय आर सांगताय, शीतल तेजवानीच्या नावाने एफ आय आर सांगताय, तारू नावाच्या रजिस्ट्रारच्या नावाने एफ आय आर सांगतात, अटक मात्र एकालाही झालेली नाहीये.
नाही, आता तुम्ही हे तिघांची नावं घेतलेली आहेत, हे तिघं दोषी त्याच्यात दाखवलेले आहेत. म्हणजे पार्थ पवारचं एक्क्याण्णव टक्के जर त्यांचा शेअर्स असेल, नव्याण्णव टक्के त्यांचा शेअर्स असेल तर त्यांच्यावरती कुठला गुन्हा दाखल केला जात नाही, त्यांचं एफ आय आर मध्ये नाव बी नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नव्याण्णव टक्के. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या जमिनीतील मूळ शेतकरी प्रकाश हिरामण ढाले यांच्या वतीने मुंढवा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही एक फिर्याद दिली. त्या फिर्यादीमध्ये जे गैर तक्रारदार किंवा आरोपी यांना करा आम्ही जे सांगितलं त्याच्यामध्ये शीतल तेजवानी एक, त्याच्यानंतर अमेडिया कंपनीचे भागीदार ज्यांचे नव्याण्णव टक्के शेअर आहेत असे पार्थ अजित पवार आणि एक टक्का शेअर असलेले दिग्विजय पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करा. कारण त्यांनी काय कोणत्या कोणत्या सेक्शनचा भंग केला तर भारतीय न्याय संहिता सेक्शन तीनशे अठरा ऑब्लिक चार असेल किंवा भारतीय न्याय संहिता तीनशे सदतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस आणि सेक्शन तीन पाच म्हणजे आयपीसीचा जे सेक्शन आहे तो आयपीसी सेक्शन चारशे वीस, आयपीसी सेक्शन चारशे सदुसष्ट ते चारशे बहात्तर फोर्जरी झालेली आहे, सातबारा खोटा लावलेला आहे म्हणून फोर्जरी झालेली आहे. हे सगळे गुन्हे सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा असण्याची आहेत, त्यामुळे ताबडतोब अटक झाली पाहिजे. त्याच्यानंतर ही जमीन समस्त महारांची आहे. आजही प्रॉपर्टी कार्ड जर तुम्ही पाहिलं तर समस्त महारांचे नाव आहे. सातबारा जरी खोटा सातबारा जरी पाहिला तरी मुंबई सरकार हे नाव आहे, परंतु यामध्ये शेतकऱ्यांचे सुद्धा नाव आहे. मग आमची जमीन हडप करण्याचे अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार सेक्शन थ्री वन एफ आणि थ्री वन जी हे सेक्शन काय सांगतात, एखाद्या एस सी किंवा एस टी कम्युनिटीच्या व्यक्तीची जमीन जर कोणी हडप करत असेल, त्या जमिनीमध्ये यायला त्याला प्रतिबंध घालत असेल, बळणी त्यांच्या जमिनीमध्ये जात असेल तर त्यांच्या विरोधामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्टच्या section three one F three one G अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे सेटल लॉ सांगतात. महाराष्ट्रभर देशभर कितीतरी एफ आय आर दाखल होतात. पार्थ अजित पवार कोण लागून गेले, त्यांच्यासाठी काय प्रिव्हिलेज आहे का सेक्शनचं? काय लॉ त्यांच्यासाठी वेगळं आहे का देशात? पार्थ अजित पवार कोण लागून गेले, त्यांच्यासाठी काय प्रिव्हिलेज आहे का सेक्शनचं? काय लॉ त्यांच्यासाठी वेगळं आहे का देशातला?
नाही, पण तुम्ही जर जरी नाही ना, पण तुम्ही म्हणताय की पार्थ पवार हे जरी वेगळे नसतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव आहेत.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
हा जर प्रकार एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीकडनं घडला असता किंवा त्यांनी जरी केला असतं तर आज तो बाहेर असते का? मग पार्थ पवारवरती गुन्हा दाखल होत नाही आणि त्यांना अटकही होत नाही.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे. एखादा कॉमन मॅन जर असताना याच्यामध्ये तर आतापर्यंत तो किमान वीस मे दोन हजार पंचवीस ला प्रकरण झालेलं आहे, आतापर्यंत तो जेलमध्ये असता. अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये सुद्धा आता सुप्रीम कोर्ट आणि आंध्र प्रदेश कोर्टच्या सायटेशन नुसार अँटिसिपेटरी बेल चालवण्याचे अधिकार सुद्धा सेशन्स कोर्टाला ते दिलेले नाहीत. त्याच्यामुळे ते स्पेशल कोर्टाला दिलेले नाहीत, डायरेक्ट हायकोर्टात जावं लागते. पण किमान यांना एक महिना तरी जेलला राहावंच लागलं असतं एमसीआर झाल्यानंतर सुद्धा. त्यामुळे हा गुन्हा त्यांच्यावर दाखल आम्ही आणि आमची ही पण मागणी आहे आता की या पुणे शहरातलं मुंढवा पोलीस स्टेशन असेल किंवा पुणे शहर आयुक्त आदरणीय अमितेश कुमार साहेब असतील, यांनी जरी गुन्हा दाखल केला नाही तरी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये सेक्शन एकशे पंच्याहत्तर तीन उपलब्ध आहे. एकशे पंच्याहत्तर तीन नुसार आम्ही न्यायालयात जाऊ, न्यायालयाला मागणी करू की अमेडिया कंपनीचे नव्याण्णव टक्क्याचे भागीदार हे पार्थ अजितदादा पवार आहेत. पार्थ अजित पवारांवरती या सेक्शन अंतर्गत भारतीय न्याय संहितेचा जो सेक्शन आहे सेक्शन तीनशे अठरा, तीनशे अडतीस, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस आणि विशेष म्हणजे कॉमन इंटेन्शन सांगणारा जो सेक्शन तीन सब क्लॉज पाच आहे त्याच्यावर गुन्हेच दाखल होतात. त्याच्यामुळे पार्थ अजित पवारांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे ही मागणी आहे.
पण हे झगडा तुम्ही म्हणालात की नाही नाही तुम्ही म्हणालात की वीस तारखेपासून आतापर्यंत यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही, अटक झाली नाही. मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का की यांच्यावर यांना कुठं राजकीय पाठबळ आहे किंवा राजकीय पाठिंबा आहे किंवा वडील उपमुख्यमंत्री आहेत त्याच्यामुळे त्यांना कुठंतरी मोकळं सोडलं जात आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
ना असं म्हणायचं नाही, असंच आहे, मी खात्रीने सांगतो असंच आहे. ठीक आहे, वीस पाच दोन हजार पंचवीस ला व्यवहार झाला, तो आतापर्यंत आपल्याला पाच तारखेपर्यंत माहित नव्हता.
म्हणजे पाच नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजता बातमी ही रिलीज झाली, तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला माहीत झालं. पाच तारखेपासून तर आता जवळपास तारीख आजची नऊ तारीख आहे, म्हणजे आज पाच दिवस झालेले आहेत तरी गुन्हा दाखल होत नाही. तो का होत नाही? तर पार्थ अजित पवार हे गुन्हेगार असून सुद्धा अजितदादा पवारांचे ते चिरंजीव आहेत म्हणूनच गुन्हा दाखल होत नाही असं आमचं ठाम मत आहे. परंतु पोलिसांनी जरी गुन्हा दाखल केला नाही तरी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या सेक्शन एकशे पंच्याहत्तर तीन नुसार त्यांच्यावर कोर्टातून गुन्हा आम्ही दाखल करणार आहोत.
नाही पण उद्या उद्या नाही नाही एखाद्या आरोपीला जर मदत केली तर मदत करणाऱ्याला सह आरोपी केलं जातं ना, मग ते अजित पवारांना तुम्ही करणार कसं आरोपी?
बिलकुल नाही. मी तर बघा काल ही पण मागणी केलेली आहे की याच्यामध्ये उद्योग संचालनालयाने जे काही स्टॅम्प ड्युटी वेव करण्यासाठी सांगितलं, तुम्ही जवळपास एकवीस कोटी किंवा एकशे सव्वीस कोटी स्टॅम्प ड्युटी माफ केली. या महाराष्ट्रावर किती कर्ज आहे साहेब? आता सध्या महाराष्ट्रावर दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. कोण भरणार कर्ज आहे? या दहा लाख कोटी दहा लाख कोटी कर्ज कोण भरणार? महाराष्ट्रावर एवढे कर्ज असताना तुम्ही एकवीस कोटी माफ का केले? म्हणून या प्रकरणामध्ये आदरणीय उदय सामंत साहेब सुद्धा सहभागी सेक्शन तीन पाच नुसार होऊ शक होऊ शकतात, त्यांना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की महसूल विभाग, महसूल रजिस्टर ऑफिस कोणाच्या कोणाच्या अंडर येते? महसूल विभागाच्या येते. महसूल तारू साहेबांवरती कारवाई झालेली आहे, ते मुद्रांक शुल्क विभागाने केलेली आहे. परंतु महसूल विभागाने जर या ठिकाणी त्या स्टॅम्प ड्युटीला माफ केली असेल, स्टॅम्प ड्युटी भरून घेतली नसेल, स्टॅम्प ड्युटी ऍक्ट नुसार या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब सुद्धा सहआरोपी सेक्शन तीन पाच नुसार होऊ शकतात. आणि मागील चार महिन्यापूर्वी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या या बेकायदेशीर झालेल्या व्यवहाराचं नॉलेज होतं. कायद्यामध्ये इंटेन्शन आणि नॉलेज, मेन्स रिया आणि ॲक्टस रिया ह्या दोन गोष्टी महत्वाच्या असतात. अजितदादा पवारांना या व्यवहाराचं नॉलेज होतं, माहीत होतं, तरी त्यांनी तो व्यवहार होऊ दिला. व्यवहार झाल्यामुळे त्यांना सुद्धा सेक्शन तीन पाच नुसार आरोपी केलं पाहिजे. आणि या तीनही मंत्र्यांनी नैतिकतेचा आधार घेऊन पहिले राजीनामा दिला पाहिजे, ही सुद्धा आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी आहे.
म्हणजे तुम्ही यांच्यावर यांना सह आरोपी करणार अशी मागणी तुमची असणारच आहे.
मागणी मी दोन दिवसापासून करतोय. तीन मुख्यमंत्री, तीन हे मंत्री महोदय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांना वाचवण्याची भूमिका घेऊ नये, कारण हे मंत्री महोदय जे आहेत एकाने बहात्तर कोटीचा भ्रष्टाचार घोटाळा पचवलेला आहे. त्यामुळे आता एकवीस कोटी बद्दल आपण बोलतोय, त्यामुळे आता एकवीस कोटी हे उघडकीस आलेलं आहे, याचे पुरावे आहेत. महसूल विभागा महसूलनी तो गुन्हा दाखल केलेला आहे. एका आरोपी तारू साहेबांना वेगळा न्याय, या तिघांना वेगळा न्याय, असं करून चालणार नाही. म्हणून या सगळ्यांची ही चैन आहे, हे चैन असल्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. मी तर असं म्हणेल त्याच वेळेला या दोन दिवसामध्ये अधिक एक दापोडीच्या ॲग्रिकल्चर कॉलेजची जमीन सुद्धा निघालेली आहे, म्हणजे हा ती सुद्धा जमिनीचा भ्रष्टाचार उघड झालेला आहे, त्याच्यात पण गुन्हा दाखल झालेला आहे.
पंधरा एकर.
पुणे शहराचे जे आयुक्त आहेत अमितेश कुमार साहेब, हे मकोका लावण्यासाठी खूप अभ्यासू व्यक्ती आहेत, म्हणून मी विनंती करेल या सगळ्या प्रकरणाचा साहेब अभ्यास करून तुम्ही या प्रकरणामध्ये मकोका सुद्धा तुम्हाला लावता येईल, म्हणून तुम्ही मकोका सारखा गुन्हा सुद्धा तुम्ही लावू शकता सहज. तुमच्याकडे आता प्रायमाफेसी पुरावे आहेत, या पुराव्याच्या आधारे या सर्वांवरती तुम्ही मकोका कायद्याअंतर्गत सुद्धा कारवाई करावी, ही सुद्धा आमची मागणी असणार आहे.
नाही सर, आपण आता हे सगळं आपण बघतोय की महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भामध्ये हे उघडकीत होत चाललेलं आहे, परंतु अनेक संघटना आहेत महार महारवतन जमिनीवर काम करणाऱ्या, त्या संघटना ज्या आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? हे तर म्हणजे त्यांनी याच्यावरती काम करायला पाहिजे होतं ना, नेमकं या म्हणते जमिनी मिळवून देण्याच्यासाठी काम करणं गरजेचं होतं, परंतु त्या काही करताना दिसत नाहीत.
महार वतनी संघटना ज्या आहेत मी त्यांच्यावर टीका करणार नाही, परंतु त्यांना मी विनंती करेल इथून पुढच्या काळामध्ये की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत सगळ्या वतनी जमिनीवर काम करणाऱ्या मंडळींनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन जर घेतलं तर या महाराष्ट्रातील सगळ्या वतनी जमिनींचे प्रश्न बाळासाहेब सोडवतील अशी आम्हाला खात्री आहे. म्हणून वतनी जमिनी संदर्भात काम करणाऱ्यांना सुद्धा माझी विनंती असेल की त्यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली आमच्यासोबत यावं.
नाही, आता बाळासाहेब आंबेडकरांना काही शेतकरी भेटलेत आणि शेतकरी भेटल्याच्या नंतर बाळासाहेबांनी त्यांना जो मार्गदर्शन केलेलं आहे काय तुमच्यापर्यंत पोहोचलं, काय म्हणजे नेमकं काय सांगितलं बाळासाहेबांनी त्यांना?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कायदेशीर पद्धतीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. बाळासाहेब आंबेडकरांकडे हा मुद्दा जेव्हा गेला त्यावेळी बाळासाहेब आंबेडकर ऑलरेडी या विषयामध्ये चाळीस वर्ष झाले काम करतायत. बाळासाहेब आंबेडकरांना यातील सगळे कायद्यांची खूप जाणीव आहे, खूप अभ्यास आहे साहेबांचा. बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हेही त्या दिवशी शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की या जमिनीचं जे कलेक्टर साहेबांसोबत जे लीज झालेलं होतं शासनासोबत, त्या लीजची मर्यादा आता संपलेली आहे. एखाद्या जमिनीचा पर्पज संपल्याच्या नंतर शासनाचा ती जमीन शेतकऱ्यांना किंवा मूळ वतनदारांना परत द्यावी असं सेटल्ड लॉ असताना सुद्धा आतापर्यंत दिल्या गेली नाही. ती जमीन आता परत मिळेल अशी खात्री, असा आत्मविश्वास आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांना दिलेला आहे. आणि आता शेतकरी बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली आगेकूच करतायत. शेतकऱ्यांना जमीन या ठिकाणी मिळून जाईल अशी आम्हाला खात्री आहे.
सर, हे अशा अनेक अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये महारवतनाच्या जमिनी आहेत आणि ह्या सगळ्या महारवतनाच्या जमिनीत लाटण्याचे प्रकार सुरू आहेत. काही ठिकाणी लाटलेले आहेत, काही ठिकाणी लाटण्याचे प्रकार सुरू आहेत, काही ठिकाणी गायरान जमिनीचा सुद्धा मुद्दा आहे की ते सुद्धा लाटले जात आहेत. असे सगळे प्रकार होत असताना वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय असणार आहे?
गायरान जमिनीच्या संदर्भात तुम्ही पाहिलं असेल की जुलै महिन्यामध्ये एक दोन वर्षापूर्वी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये पक्षाने मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या नंतर शासनाने, महाराष्ट्र शासनाने सर्क्युलर काढलेला आहे की जो व्यक्ती जनरली अशी लॉ मध्ये कन्सेप्ट आहे की बारा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त दिवस जर तुम्ही त्या प्रॉपर्टीमध्ये राहत असाल तर ॲडव्हर्स पोझिशननी ती जमीन तुम्हाला होते, तुमची होते ती जमीन. मग याच तत्वावरती गायरान जमीन, अनेक जमिनीचे पट्टे सामान्य लोकांच्या नावाने त्या ठिकाणी झालेले आहेत. परंतु त्याच्यातही दुर्दैव असं आहे की काही काही लोकांनी एकर, हेक्टर अशा सुद्धा जमिनी आधीच लाटलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा हे बडे बडे गब्बर आहेत काही, ते सुद्धा योग्य नाही. ज्यांना राहण्यासाठी घरं नाहीत किंवा ज्याला आपण अल्पभूधारक म्हणतो, अल्पभूधारकांना तशा जमिनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये त्या मिळालेल्या आहेत. त्याचे सुद्धा कागदपत्र ऑलरेडी आपल्याला दिसून येतील.
बरं सर, आपण बघितलं असेल की गेली अनेक वर मागे मागचा जर काळ बघितला तर ह्या महार लोकांची यांना सावली चालत नव्हती, यांना पानपट्ट्यावर पाणी भरू दिलं जात नव्हतं, स्पर्श चालत नव्हता, परंतु अलीकडे त्यांच्या जमिनी मात्र लाटल्या जात आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हे अत्यंत फार मोठं आश्चर्य आहे की महार म्हणजे पूर्वाश्रमीचे महार समाज आणि आता बुद्धिस्ट आपण एकोणीसशे छप्पन नंतर सगळे झालेलो आहोत. आजही या लोकांना तोच विटाळ आहे. तो विटाळ जरी संपला असेल पण राजकीय विटाळ आजही आहे, राजकीय विटाळ आजही आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये अकोला या ठिकाणच्या लोकसभेला हे सगळे एक होतात आणि भारतीय जनता पार्टीला मदत करतात, कारण त्यांना बाळासाहेब आंबेडकर हे आजही चालत नाहीत अशी त्यांची मनोवृत्ती आहे. मग बाळासाहेब आंबेडकर एवढे बुद्धिवान असताना सुद्धा हे अशा पद्धतीचा जर घाणेरडा प्रचार करत असतील, अकोल्यामध्ये सगळे एकत्रित येत असतील, इव्हन काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे सगळे एकत्र येतात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये, तर हे अत्यंत गंभीर आहे. म्हणून तुमच्या आमच्या सारख्यांना हे कधी स्वीकारणार? हे आपल्याला स्वीकारत नाहीत, परंतु आपल्या जमिनीवर मात्र यांचे डोळे आहेत. अनेक महारवतनाच्या जमिनी हे यांच्या ताब्यातच आहेत.
जमिनीवर डोळे आहेत, निधीवर डोळा आहे.
हा, जमिनीवर डोळे आहेत. त्यानंतर सामाजिक न्याय विभागाचा जो काही चारशे दहा कोटी रुपये निधी यांनी वळवला, पंतप्रधान आवास योजनेसाठी निधी वळवलाय. काय आदरणीय संजयजी शिरसाट साहेब सामाजिक न्याय मंत्री आहेत, न सांगता त्यांना न सांगताच निधी वळवला जातो. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आमची जमीन तुम्ही लाटता, आमचा निधी तुम्ही लाटता, आमच्या नोकऱ्या तुम्ही लाटता आणि हे सगळं कटकारस्थान या ठिकाणचं सरकार करतंय. मग ते भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा त्यांना सहयोगी असलेले अजितदादा पवार असतील, हे सगळं रचून षडयंत्र आखण्याचं काम यांनी केलेलं आहे असं आपल्याला दिसून येते.
तायडे साहेब, माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही आता सगळं सांगितलेलं आहे की याच्यात कोण कोण सहभागी आहेत, सरकार कसं सहभागी आहे, बीजेपी कशी सहभागी आहे, कसा निधी लाटला जातो, कशा जमिनी बळकावल्या जातात. मग येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाजातील मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
मी बहुजन समाजातील S C, S T, O B C आणि रयतेचा मराठा या सगळ्या मतदारांना मी हे आवाहन करेल की हे जे काही मंडळी आहेत, या महाराष्ट्रामध्ये एकशे एकोणचाळीस कुटुंब आहेत की ते सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता मस्तावलेली मंडळी आहे. यांना महार वतनाची जमीन असेल, रामोशी वतनाची जमीन असेल, देशमुख वतनाची जमीन असेल, कोणत्याही वतनाची जमीन असली की त्या वतनाच्या जमिनीवरती यांचा डोळाच असतो. भूखंडाचा श्रीखंड करणारी मंडळी आहे. एस आर ए मध्ये ज्या जमिनी आहेत त्या एस आर ए मध्ये सुद्धा ही मलिदा खाणारी मंडळी आहे. म्हणून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आता दहा तारखेपासून नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकांचे नॉमिनेशन फॉर्म भरले जातात. म्हणून यांना यांच्याकडे फॉर्म पण भरू नका किंवा यांच्याकडे कुठलंही यांचं नेतृत्व स्वीकारू नका. हे कधीही आपल्याला भिकेला लावतील. यांना सगळंच आपलं पाहिजे, हेच गब्बर होतात. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा मिळवण्याचं धोरण यांचं आहे. त्यामुळे येत्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये यांना नाकारा आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीला आपण सहकार्य करावं अशा प्रकारची मी विनंती करतो.
धन्यवाद अरुण तायडे साहेब. आपण पार्थ पवार यांच्या ह्या जे महारवतन जमिनी लाटण्याच्या प्रकरणावरून संपूर्ण तुम्ही माहिती दिलेली आहे की कशी लाटली जाते आणि तुम्ही तुमच्याकडे वकीलपत्र असल्यामुळे तुम्ही पुढे काय करणार आहात, कोणाकोणाला सह आरोपी करणार आहात आणि कोणाकोणाला जेलमध्ये घालणार आहात, आता कोण कोण जेलमध्ये जाणार आहे हेच बघणं बाकी राहणार आहे. आपण वेळ दिला आणि रोखठोक आपली भूमिका मांडली त्याबद्दल जागृती न्यूजच्या माध्यमातून आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.